नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे ऑडिओ बुक्स आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात.
पुस्तकाचे नाव kranti ani pratikranti. Point 1, प्राचीन भारताच्या इतिहासावर प्रकाश. प्राचीन भारताचा बहुतेक इतिहास हा मुळातच इतिहास नाही. असे मुळीच नाही की प्राचीन भारताला इतिहास नाही. खरे पाहता प्राचीन भारताला बराचसा असा इतिहास आहे, परंतु प्राचीन भारताच्या इतिहासाचे खरे स्वरूप नष्ट झालेले आहे. स्त्रिया आणि लहान मुलांच्या मनोरंजनाकरिता याला पौराणिक आख्यान बनवण्यात आलेले आहे. यावरून हे दिसते की ब्राह्मणवादी लेखकांनी हे कृत्य जाणून बुजून केले आहे. देव हा शब्द पहा, याचा अर्थ काय? सामान्य माणसातील विशेष व्यक्ती असा देव या शब्दाचा अर्थ होतो, परंतु देव या शब्दाचा खरा अर्थ नष्ट झालेला आहे. अशा प्रकारे इतिहासाचा खरा अर्थ लपवण्यात आला आहे. देव शब्दासोबतच ठिकठिकाणी यक्ष, गण, गंधर्व, किन्नर इत्यादी नावांचा पण उल्लेख आढळतो. हे कोण लोक होते? महाभारत व रामायण वाचल्यानंतर हे लक्षात येते की हे काल्पनिक मानव होत, ज्यांचा वास्तविकतेशी जराही संबंध नव्हता. असुर या नावाकडे बघा. रामायण व महाभारतात ज्या प्रकारे असुरांचा उल्लेख करण्यात आला आहे त्यावरून हे सिद्ध होते की असुर हे मानवरहित दुनियेतील राक्षस असावेत. हे असुर लोक 10 बैलगाड्या भरून जेवण करीत. ते महाकाय आकाराचे राक्षस असत. ते 6 महिने झोपत. त्यांना 10 हात होते. हे राक्षस लोक कोण आहेत? यांना अमानवीय दैत्यांप्रमाणे दर्शवण्यात आले आहे. आकारात, भोजन करण्याच्या प्रकारात व जगण्याच्या सवयी पाहता असुर लोक हे राक्षसांसमान होते असे यांचे वर्णन केले गेले आहे. प्राचीन भारताच्या इतिहासात नागांचा उल्लेख वारंवार आढळतो, परंतु हे नागलोक कोण होते? या नागांना साप या अर्थाने दर्शवण्यात आले आहे. काय हे खरे आहे? हे खरे असो वा खोटे, परंतु लोकांची धारणा अशीच बनलेली आहे. हिंदूंचा यावर पूर्ण विश्वास आहे. प्राचीन भारताच्या इतिहासावरून काल्पनिकतेचे आवरण दूर करणे अत्यावश्यक आहे. हे काल्पनिकतेचे आवरण दूर केल्याशिवाय भारताच्या वास्तविक इतिहासाचे दर्शन आपणास होऊ शकत नाही, जो ब्राह्मणवादी लेखकांनी वेडसरपणे लिहिला आहे. परंतु या ब्राह्मणवादी मलब्याखाली दबलेले इतिहासावरील आवरण बौद्ध साहित्याच्या मदतीने दूर करता येणे शक्य आहे. बौद्ध साहित्याच्या मदतीनेच ब्राह्मणवादी मलबा दूर केल्यावरच प्राचीन भारताचे वास्तविक स्वरूप आपणास स्पष्टपणे दिसू लागते. बौद्ध साहित्यावरून देव हे मानव समूहातील सदस्य होते हे स्पष्ट होते. बरेचसे देव लोक बुद्धांकडे आपल्या शंकांचे निरसन करण्यासाठी यायचे. याशिवाय बौद्ध धम्माचे प्रामाणिक साहित्य या नागासंबंधी जटिल प्रश्नावर प्रकाश टाकते.
अंड्यातून निघालेले साप व गर्भातून जन्मलेले नाग यातील फरक हे साहित्य आपणास सांगते. अशा प्रकारे नाग या शब्दांचे दोन अर्थ होतात. यावरून नाग हा शब्द विशिष्ट मानव समुदायाला उद्देशून करण्यात आला आहे हे स्पष्ट होते. याशिवाय असुर हे राक्षस नव्हते, ते सुद्धा जनविशेष मानव होते. शतपथ ब्राह्मण ग्रंथानुसार असुर हे सृष्टीचे निर्माते प्रजापतीचे वंशज होते. अचानक ते नरकदूत कसे बनले? पृथ्वीवर वर्चस्व स्थापित करण्यासाठी देव व असुर लोकांत तुंबळ युद्धे झालीत. यावरून हे सिद्ध होते की असुर हे राक्षस म्हणजेच दैत्य नसून मानव समूहातील लोक होत. बौद्ध साहित्याच्या मदतीनेच ब्राह्मण साहित्याचे भारतीय इतिहासावरील आवरण दूर केल्यावरच भारतीय इतिहासाचे वास्तविक दर्शन आपणास होऊ शकते. पॉइंट 2. प्राचीन शासन प्रणाली, आर्यांची शासन प्रणाली. बौद्ध धर्म ही एक क्रांती होती. फ्रान्सच्या क्रांती एवढीच ती महान होती. जरी ही धार्मिक क्रांती असली तरी ती धार्मिक क्रांतीपेक्षाही मोठी होती. ही क्रांती पुढे सामाजिक व राजनीतिक क्रांतीत परिवर्तित झाली. या महान सामाजिक क्रांतीचे चरित्र समजण्याच्या पूर्वी तत्कालीन समाजाची अवस्था कशी होती हे समजणे आवश्यक आहे. फ्रान्सच्या क्रांतीच्या भाषेत म्हणायचे झाल्यास भारताच्या प्राचीन सामाजिक अवस्थेचे चित्रण करणे आवश्यक आहे. बुद्धाच्या शिकवणीतून झालेल्या महान सामाजिक क्रांतीला जाणण्यापूर्वी हे आवश्यक आहे की तत्कालीन आर्य समाजाची विकृत परिस्थिती कशी होती. बुद्धपूर्व काळचा आर्य समाज सामाजिक, धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या निकृष्टतेच्या अगदी खालच्या थराला पोहोचलेला होता. आर्यात व्यापक प्रमाणात प्रचलित असलेल्या काही वाईट सामाजिक चालीरीती प्रचलित होत्या. त्या काळच्या आर्य समाजात मद्यपान व जुगार खेळण्याचे सर्रास प्रचलन होते. प्रत्येक राजाकडे जुगार खेळणारा विशेषज्ञ नोकरीला असायचा. हा जुगार खेळण्यासाठी राजाच्या महालाशेजारीच एक मंडप बनवलेला असे. सम्राट विराटकडे कंक नावाचा जुगार विशेषज्ञ होता. हे राजे लोक जुगार केवळ मनोरंजनाकरता खेळत नसून त्यावर मोठमोठे डाव लावित असत. या डावात राज्य, आश्रित, नातेवाईक, गुलाम इत्यादी लावले जात असत. राजा नल हा पुष्कर सोबत खेळताना जुगारात सर्व काही गमावून बसला. केवळ पत्नी सोडून नल राजाने जुगारात सर्व काही गमावले. यामुळे नल राजाला जंगलात जाऊन अक्षरशः भिकाऱ्याचे जीवन जगणे भाग पडले. नल राजाच्याही पुढे जाणारे काही राजे आपणास पाहावयास मिळतात. महाभारतावरून आपणास कळते की पांडवाचा मोठा भाऊ धर्मराज युधिष्ठिर हा जुगारात राजपाट, लहान भावासह पत्नी देखील गमावून बसला. जुगार खेळणे हे प्रतिष्ठेचे समजले जायचे आणि जुगाराचे आमंत्रण मिळणे सन्मान व प्रतिष्ठेकरता आव्हान समजले जात असे. जुगार खेळण्या अगोदर जुगाराच्या दुष्परिणामाबद्दल युधिष्ठिर याला चेतावणी देण्यात आली, परंतु जुगार खेळणे ही आपल्याकरिता प्रतिष्ठेची बाब आहे असे युधिष्ठिराने सांगितले.
जुगाराचे व्यसन केवळ राजे व श्रीमंतांनाच नव्हते, तर सामान्य लोकही मोठ्या प्रमाणात जुगार खेळत असत. ऋग्वेदात जुगार खेळून कंगाल झालेल्यांची अनेक वर्णने पाहावयास मिळतात. कौटिल्याच्या काळात जुगार खेळणे ही इतकी साधारण गोष्ट होऊन बसली की जुगार खेळण्याकरिता परवाना पत्र सुद्धा प्राप्त होत असे व यातून राजाला मोठे उत्पन्न प्राप्त होत असे. दारू पिणे हे दुसरे एक सामाजिक व्यसन आर्यांना जडलेले होते. आर्य समाजात दोन प्रकारचे मद्य पिण्यात येत असे, एक सोम व दुसरी सुरा. सोम यज्ञात पित असत. प्रारंभी ब्राह्मण व क्षत्रिया व्यतिरिक्त वैश्य आणि शूद्रांना सोम पिण्यापासून प्रतिबंध करण्यात आला. सोम बनवण्याची प्रक्रिया ही एक गुप्त गोष्ट होती, जी केवळ ब्राह्मणांनाच माहीत होती. सुरापानाची अनुमती मात्र सर्वांनाच होती. ब्राह्मण देखील सुरापान करीत असत. असुरांचे पुरोहित शुक्राचार्यांनी इतके मद्यपान केले की नशेतच त्याने कचाला संजीवनी मंत्र सांगून टाकला. या मंत्रांनी शुक्राचार्य देवांद्वारे युद्धात मारल्या गेलेल्या मृत असुरांना जिवंत करीत असे. कच हा देवांचा पुरोहित बृहस्पतीचा पुत्र होता. महाभारतात वर्णन केले आहे की एका प्रसंगी कृष्ण आणि अर्जुनाने अत्याधिक दारूचे सेवन केले. यावरून हे दिसून येते की आर्य समाजातील उच्च वर्ग न केवळ मद्य पित असे, तर अत्याधिक मद्याच्या आहारी सुद्धा गेलेला होता. याही पेक्षा शर्मेची गोष्ट म्हणजे आर्य स्त्रियाही मद्याच्या आहारी गेलेल्या होत्या. राजा विराटची पत्नी सुदेशना ही अत्याधिक मद्य पित असे. केवळ राण्याच मद्यपान करीत नसून समाजाच्या सर्व स्तरातील स्त्रिया मद्यपान करीत असत. ब्राह्मण स्त्रिया देखील मद्यपान करीत. कुमारील भट याने ब्राह्मणांच्या मद्यपानाच्या व्यसनावर टीका केली आहे. आर्यांच्या यौन अनैतिकतेकडे लक्ष दिल्यास त्यांच्या आजच्या वंशजांना लाज वाटल्याशिवाय राहणार नाही. आजच्या काळासारखे त्या काळात यौन संबंधांबाबत व विवाहाबाबत नियम नव्हते. पिता आपल्या मुलीशी लग्न करू शकत असे, भाऊ आपल्या बहिणीशी सहवास करू शकत असे. ब्रह्माचा पुत्र दक्ष याने आपल्या बहिणीशी विवाह केला. यम याने यमीसोबत सहवास केला. यम व यमी हे बहीण भाऊ होते. वशिष्ठ याने आपल्या मुलीशी शतरूपासोबत विवाह केला. सोम याने स्वतःच्या मुलीशी मरीषासोबत विवाह केला. आर्य लोक सर्रास मुक्तपणे यौनाचार करीत असत. ऋषी लोक व्यामदेव्या व्रत नावाचं अनुष्ठान करीत. त्यावेळी जर एखाद्या स्त्रीला ऋषीसोबत सहवास करण्याची इच्छा झाली तर मुक्तपणे ती सहवास करू शकत असे. ऋषी पराशर व ऋषी दीर्घतप यांनी या प्रकारे मुक्तपणे स्त्रियांसोबत सहवास केला होता. घराच्या बाहेर शारीरिक संबंध ठेवण्यात कुठलेही बंधन नव्हते. अशा प्रकारचा संबंध अयोनी या शब्दांतून व्यक्त होतो. अयोनी म्हणजे घराबाहेर. सीता व द्रौपदी यांचा जन्म घराबाहेरच्या शारीरिक संबंधातूनच झाला होता. घराबाहेर यौनाचार गोष्ट सामान्यपणे प्रचलित होती. आर्यांत पत्नी आणि मुलींना काही काळाकरता भाड्याने देण्याची प्रथा सुद्धा अस्तित्वात होती. राजा ययाती याने आपली मुलगी माधवी हिला गुरु गालव यांना भेट म्हणून दिली.
परपुरुषांकडे पत्नीला संतान उत्पत्ती करिता काही काळ ठेवण्याची प्रथाही आर्यात प्रचलित होती. वंशवृद्धीकरिता असे करणे आवश्यक समजले जात असे. आर्यांत देव नावाचा विशेष लोकांचा एक वर्ग होता, जो पराक्रम व पदप्रतिष्ठेने मोठा मानला जात असे. उत्तम संतान उत्पत्तीकरिता आर्य लोक अशा देवांकडे आपल्या स्त्रियांना ठेवीत असत. या प्रथेचे प्रचलन इतके सर्रास झाले की हे देवलोक कुठल्याही आर्य स्त्रीशी सहवास करण्याचा आपला अग्रहक्क मानू लागले. कुठलीही स्त्री तेव्हापर्यंत विवाह करू शकत नसे जेव्हापर्यंत ती देवांच्या पूर्वस्वादनाच्या अधिकारांपासून मुक्त होत नसे. याला अवदान म्हणत. लाजहोम नावाचा धार्मिक विधी प्रत्येक हिंदू विवाहात केला जातो. याचे वर्णन अश्वलायन गृह्य सूत्रात केले आहे. देवाद्वारे आर्य स्त्रीला विवाहाकरिता मुक्त करण्यासाठी चिन्ह म्हणून लाजहोम यज्ञ केला जातो. सप्तपदी नावाचा धार्मिक अनुष्ठान हिंदू समाजात केला जातो. सप्तपदी विधी केल्याशिवाय कुठल्याही विवाहाला हिंदू समाजात मान्यता मिळू शकत नाही. सप्तपदी याचा अर्थ वराचे वधूशी 7 पावलं चालत जाणे. जर एखादा देव एखाद्या स्त्रीशी यौन संबंधात असंतुष्ट असल्यास त्या स्त्रीला 7 पावलं चालण्या अगोदर तो तिच्यावर पूर्वस्वादनाचा आपला हक्क सांगू शकत असे. 7 फेऱ्यांनंतर मात्र देवाचा हा अधिकार संपत असे. हे 7 फेरे संपल्यानंतरच ती स्त्री विवाहबद्ध झाल्याचे मानण्यात येई. आर्यांत कोणतीही मुलगी विवाहपूर्ण कुठल्याही पुरुषाशी शारीरिक संबंध ठेवू शकत असे व संतान उत्पत्ती करू शकत असे. कन्या या शब्दांचा अर्थच काम असा होतो. कुंती व मत्स्यगंधा यांनी अशा प्रकारचा विवाह संबंध परपुरुषाशी ठेवला होता. एवढेच नव्हे तर पुत्रोत्पत्ती देखील केली. मत्स्यगंधा हिने भीष्माचा पिता शांतनूसोबत विवाह करण्यापूर्वी ऋषी पराशरांसोबत संभोग केला होता. इतकेच नव्हे तर पशूंशी सुद्धा यौन संबंध ठेवण्याची पद्धत देखील आर्यांत प्रचलित होती. ऋषी किंदम द्वारा हरिणांसोबत संबंध ठेवल्याची गोष्ट सर्वांना माहीत आहे. सूर्याद्वारे एका घोडीशी संबंध ठेवण्याचे दुसरे उदाहरण देखील उपलब्ध आहे. यात सर्वात बीभत्स असा कुठला प्रकार असेल तर तो म्हणजे अश्वमेध यज्ञात घोड्याशी स्त्रियांचा मैथुन करणे होय.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर book hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.